तर फायनली मित्रांनो, अठ्ठावीस जुलै आज आलेली आहे आणि आज Bigg Boss Marathi season पाच सुरू होणार आहे संध्याकाळी नऊ वाजता. त्याआधी त्यांनी आज सकाळीच म्हणजे अठ्ठावीस जुलैला सकाळी त्यांनी घराची टूर ही दाखवलेली आहे सर्वजणांना आणि त्याच्यामध्येच काही लोकांना खूप मोठे प्रॉब्लेम तयार तिकडे झालेले आहेत, कारण की प्रेक्षक तिकडे नाराज झालेले आहेत आणि प्रेक्षक नाराज होण्याचं कारण काय तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलला म्हणजे आपली चावडीला सबस्क्राईब केलं नसेल ना तर सबस्क्राईब करा, कारण की आपलं हे चॅनल फक्त आणि फक्त प्रेक्षकांसाठी आहे. प्रेक्षकांना जे काय वाटतंय ना ते आपण संपूर्ण जगासमोर आणायचा प्रयत्न करणार आहोत. तर त्याच दृष्टिकोनातून आजची व्हिडिओ मी बनवत आहे, कारण की ज्या पद्धतीने घराची टूर आली ना त्यामध्ये एक गोष्ट सगळ्यांनी तिथे प्रश्न उचलला, तो म्हणजे बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये आपल्याला तिकडे नावाची प्लेट दिसत नाहीये. तर ह्या नावाची प्लेट का दिसत नाही त्याच्यावरनं प्रेक्षक नाराज झालेले आहेत आणि खूप सारे लोक तिकडे कमेंट देखील करतायत की बिग बॉसच्या पोस्ट खाली की यार या वर्षी तिकडे पूर्णपणे हिंदीची कॉपी करण्याचा प्रयत्न केलेला आहे, मराठमोळा तिकडे टच आपल्याला दिसायला भेटत नाहीये. अशा संपूर्ण गोष्टी हे प्रेक्षक तिकडे बोलत आहेत. त्यातल्या त्यात परत कंटेस्टंटची जी नावं पुढे आलेली आहेत, म्हणजे जे दोन कंटेस्टंटची नावं आलेली आहेत, एक आहे अरबाज पटेल आणि दुसरा आहे निक्की तांबोळी. ह्या दोघांची देखील नावं समोर आल्यामुळे ना संपूर्ण बिग बॉस प्रेमी जरा थोडेसे नाराज झालेले आहेत. ते म्हणतात आता थोडी हिंदीची पूर्णपणे हिंदीची कॉपी करण्याचा प्रयत्न हे बिग बॉस करत आहेत, असं नको व्हायला. हा सीझन गाजवायच्या नादामध्ये असे कुठले स्टेप करू घेऊ नका की पूर्ण तुमचा सीझन क्रिंज होऊन जाईल. असे प्रकारचे जे कमेंट आहेत ते प्रेक्षक करत आहेत आणि हेच तुमच्यासमोर आणायचा प्रयत्न मी केलेला आहे, कारण की जे काही वाटते लोकांना ते सगळ्यांच्या समोर येणं हे खूप जास्त गरजेचं आहे. आता प्रत्येकजण Instagramवर आहे असं नाही आहे, त्यामुळे ही व्हिडिओ बनवतो आहे मी. मित्रांनो, तुमचं काय मत आहे? तुम्हाला बिग बॉसचं घर आवडलं नाही आवडलं नक्की तुम्ही सांगा कमेंटमध्ये. आणि जे कुठले कंटेस्टंटचे नावं सध्या सोशल मीडियावर पसरलेले आहेत ते ऐकून तुम्हाला कसं वाटतंय, हे कंटेस्टंट तुम्हाला आवडत आहेत का, नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.